निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज राजसत्ता न्यूज आपला पुढचा प्रतियोगी येत ये आहे आपल्या सगळ्यांचा लाडका पप्पू राहुल बाबा आपल्या या स्पर्धेचे विजेते आहेत नारद बुनी जे स्पर्धक येत आहेत त्यांचा मागच्या वर्षी डाव खुकला पुन्हा आपली कलाकारी दाखवण्यासाठी येत आहेत राऊल स्वामी मम्मी, फैंसी ड्रेस कॉम्पिटिशन के लिए इतनी मेहनत कर रहा हूँ प्लीज प्लीज कुछ कीजिए ना अपने महाराष्ट्र में बैठे करामती चाचा से कुछ करवाते हैं नमस्ते बोल बाबा क्या तुला मास्क दिखाइए संजय मास्क दाखव रे आपल्या राहुल बाबाला अरे राहुल बाबा तुम्ही बोला काय दाखवू ये मस्त लग्न अगर ये मिल जाए तो मजा आ आहे हा विकाऊ नाहीये नाही मिळणार ना। पण तुमच्यासाठी माझ्याकडे भारी काहीतरी तुझा बजेट बजेटमध्ये पण आहे मावळे गावळे खंजीर अंजीर भाले, तलवारी रक्त कोसाळा हिजणी मुखवटा बाजांना स्वीकारण्यासाठी महाविकास आघाडीला निवडा